जवळपास साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्यांची निर्मिती केली ना, त्यावेळेसच ते मंदिर आहे. तर तिथे आम्ही पूजेला येतो इथे. आणि त्याच्यामध्ये सात तलाव आहेत आणि सात तलावामध्ये टोटल जे पाणी जे आहे ना आतमधलं ते गोडच आहे. म्हणजे त्यांनी त्यावेळेचे सैनिक मला जवळपास असा व्ह्यू आहे की सर्व किनारपट्टीवरची जी म्हणजे जे घाटावरची जी लोकं आहेत ते पर्यटक म्हणून हे सगळे किनारपट्टीवर येतात.
पर्यटक लोक.
जेव्हा सगळे हे किल्ला बघून म्हणा किंवा पाणी बघून किंवा हे जे आता समजा आपण आपण आता गोवा किल्ल्यामध्ये.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. तर मंडळी, तुम्ही जर आपला चॅनल अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, Sam Safarnama vlog. तर मंडळी, आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण आज भेट देणार आहोत हर्णैमधील एक प्रसिद्ध किल्ला, अ, गोवा किल्ला. त्याचबरोबर हर्णैचं एक मोठं बंदर आहे जे दापोलीमध्ये प्रसिद्ध बंदर म्हणून ओळखलं जातं. सो त्या ठिकाणी मच्छीमारीचा लिलाव होतो. अगदी छोट्या मच्छींपासून मोठ्या मच्छीमारींचा लिलाव इथे मोठ्या प्रमाणात होतो आणि इथून जो मच्छीचा माल आहे तो मुंबई, पुणे, अगदी इतर ठिकाणीही पोहोचवला जातो. त्याचबरोबर गोवा किल्ला हा पाहण्यासारखा किल्ला आहे. समुद्रालगत लागलेला हा किल्ला आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही दापोली मार्गेही येऊ शकता, त्याचबरोबर केळशी मार्गेही येऊ शकता. एकंदर सुंदर असा समुद्रकिनारा आणि त्याचबरोबर किल्ला आपल्याला इथे पाहायला मिळेल. सो मंडळी, चला तर आपण या किल्ल्यामध्ये आपण पाहूया कशा पद्धतीने हा किल्ला आहे आणि हर्णैचं बंदरही पाहूया. हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला बजरंगबलीची कोरीव मूर्ती पाहायला मिळते. प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला बजरंगबलीची मूर्ती पाहायला मिळते. याचं मुख्य कारण हे की प्रत्येक किल्ल्याला एक मुख्य संरक्षण आपण म्हणू शकतो बजरंगबलीचा होता. हे बघा, हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. पण हा मार्ग समुद्र मार्ग असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने हा मार्ग बंद ठेवण्यात आला आहे. या किल्ल्याला भेट देण्यासाठी आता पर्यटकांसाठी हर्णे गावातून येणारा रस्ता हा मुख्य प्रवेशद्वार म्हणून ओळखला जातो.
मंडळी, काही वर्षापूर्वी कोकणात चक्रीवादळ आलं होतं. अनेक घराच्या घरं उद्ध्वस्त झाली, अनेक झाडी अनेक झाडं ही भुईसपाट झाली. पण आपण पाहू शकतो या महाराजांनी बनवलेल्या किल्ल्याला थोडाही धक्का बसलेला नाही. म्हणजे महाराजांचा अभ्यास किती दांडगा होता हे आपल्याला प्रत्यक्ष लक्षात येईल. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले उभारले आहेत, पण त्या प्रत्येक किल्ल्याचा महाराजांनी काळजीपूर्वक अभ्यास केला आहे. त्याची रचना कशी असेल, ते कशा पद्धतीने बनवू शकतो, असे छोट्या छोट्या गोष्टीचा बारकाईने निरीक्षण केलं आहे. त्यामुळे महाराजांचे किल्ले अजूनही भक्कम परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हीच एक आपल्या महाराजांची ओळख आहे, त्यांची अस्मिता आहे, ते आपण प्रत्येकाने जपली पाहिजे. चला तर आपण किल्ल्याच्या आतील भाग पाहूया. या किल्ल्याला अनेक वर्ष उलटून गेली, त्यामुळे किल्ल्याचा थोडासा काही भाग पडीक झालेला आहे. किल्ल्याचा आतील भाग आपण निरीक्षण केलं तर आपल्याला असं जाणून येतं की किल्ल्यात साधारण एक गाव वसू शकतं. मी तुम्हाला घेऊन जातो आता किल्ल्याच्या वरच्या भागास. हा किल्ला समुद्रकिनारी उभारलेला असून या किल्ल्यावरून संपूर्ण हर्णे बंदरचं आपण इथून निरीक्षण करू शकतो. कदाचित त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे या किल्ल्यावरून संपूर्ण किनारपट्टीला रक्षण देण्याचं काम करत असतील. या किल्ल्याची माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तेथील स्थानिक दादा आहेत. दादा, काय सांगाल या किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती? आणि गेले अनेक वर्ष तुम्ही या किल्ल्यामध्ये सेवा करताय, म्हणजे देवाची पूजा करताय, आणि एकंदर खरंच खूप बरं वाटलं की तुमच्यासारखे तरुण यंग पिढी ही आपल्यासारख्या किल्ल्यांमध्ये सेवा करते, कारण की आताच्या जमान्यात पाहिलं तर प्रत्येकजण बिझी असतो. तर तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही काय सांगाल या किल्ल्याबद्दल, गेले अनेक वर्ष सेवा करताय? थांबा, तुमचं नाव सांगा पहिलं.
आत्ता ह्याच्या आम्ही माझं नाव आहे देवचंद्र नारायण सोगले. आम्ही रहिवासी हर्णे मूळच्या इकडचेच आहोत. इथे इथून जवळपास मला वाटते एक अर्धा किलोमीटरवरतीच हर्णे कोलीवाडा म्हणून, सागरपुत्र कोलीवाडा म्हणून आमचं गाव आहे आणि त्या तिथे आम्ही राहतो. तर इथे आम्ही मंदिरामध्ये पूजा करता फक्त येतो. इथे हनुमंताचं मंदिर जे आहे ना, ते पुरातन म्हणजे जवळपास साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्यांची निर्मिती केली ना, त्यावेळेसच ते मंदिर आहे. तर तिथे आम्ही पूजेला येतो. इथे कान्होजी आंग्रे हे सरखेल कान्होजी आंग्रे हे सरसेनापती या त्यावेळेला इथे होते किल्ल्याचे आणि त्यांच्या आधिपत्याखाली ही ही प्रॉपर्टी आहे. त्यावेळेला त्यांनी जे किल्ला जिंकला त्यानंतर त्यांनी ती सांभाळली आणि त्यांची तिथे समाधी पण जवळच आहे. म्हणजे इथे जेटीबाग म्हणून एरिया आहे, जेटीबाग एरियाच्या तिथे मध्येच त्यांची ती रस्त्याच्या कडेलाच समाधी आहे बांधलेली. आणि ह्या हा जो किल्ला आहे सुवर्णदुर्गाचं नाव आहे समोर, आणि सुवर्णदुर्ग जो किल्ला आहे ना तो किल्ला म्हणजे त्यावेळी त्यांनी बांधला आहे, तर त्याचं आतमधलं क्षेत्रफळ पण खूप म जबरदस्त असं मोठं आहे.
खूप मोठं आहे.
आणि त्याच्यामध्ये असं वाटतं की आमचा जो पाचपंढरीचा जो गाव आहे आता जवळपास वीस हजार लोकसंख्येचं गाव आहे, त्याच्यातली मला वाटते नाही म्हटलं तरी दहा एक हजार लोकसंख्या तिथे आरामात बसेल किंवा जास्त किंबहुना सर्वच बसेल आपण तसं जर का विचार करायला गेलो तर.
बरं.
एवढा मोठा तो क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा किल्ला आहे. आणि त्याच्यामध्ये सात तलाव आहेत आणि सात तलावामध्ये टोटल जे पाणी जे आहे ना आतमधलं ते गोडच आहे. म्हणजे त्यांनी त्यावेळेचे सैनिक मला वाटते ते पिणं पिण्याकरता ते पाणी वापरत असावेत. आता थोडंसं ते घाण झालं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं ते गढूळ पण झालं आहे, पानं पण पडलीत त्याच्यामध्ये, स्वच्छता नसल्यामुळे ते खराब दिसतं आहे. पण त्यावेळेला ते त्यांच्याकरता एक पा पिण्याचं पाणी म्हणून व्यवस्था होती. आणि त्याच्यामध्ये जवळपास नाही म्हणायला गेलो तरी पण ही बांधकामाची ज्यांची रचना जी आहे शिवाजी महाराजांच्या काळातली, ते आजपर्यंत एवढं मग तुफानामध्ये तो किल्ला आहे तरी पण त्याच्यामधला एक दगडसुद्धा हललेला नाही, एवढा मजबूत त्याचं बांधकाम आहे.
बरोबर.
आणि तसं बघायला गेलो तर त्याच्या चारही बाजूने म्हणजे खारटच पाणी आहे, खारट पाणी आहे म्हणजे खा तरी पण तो आतमधला एक वैशिष्ट्य आहे की त्याच्यामध्ये ते त्यांना ते गोड पाण्याचे झरे कुठून कसे मिळाले ते काय माहिती नाही. पण त्याच्या दृष्टीने इथे जे आमचं हे आमच्या हर्णे बंदराला मिळालेलं एक हेच आहे, म्हणजे आमचं एक वरदानच समजू आम्ही.
वरदान.
कारण का आमच्या जवळपास असा व्ह्यू आहे की सर्व किनारपट्टीवरची जी म्हणजे जे घाटावरची जी लोकं आहेत ते पर्यटक म्हणून हे सगळे किनारपट्टीवर येतात, जेव्हा तेव्हा सगळे हे किल्ला बघून म्हणा किंवा पाणी बघून किंवा हे जे आता समजा आपण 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 गोवा किल्ल्यामध्ये आपण थांबलो आहोत, इथे कनकदुर्ग एक म्हणून एक किल्ला आहे, समोर दीपस्तंभावरती एक व्यवस्थित अशी म्हणजे असा सुवर्णपट म्हणजे सुवर्ण म्हणजे काय आपलं बोलतात ना की असा हा किनारपट्टीवर ला लाभलेला हा जो परिसर आहे ना, अगदी अलिबागपासून तर इकडे मला वाटते जवळपास म्हणजे आपला गुहागरपर्यंत असं कुठेच मिळालेलं नाही, एवढा अप्रतिम पॉईंट आम्हाला हर्णेकरांना मिळाला, हे आमचं भाग्य आहे.
पर्यटक लोक.
जसं सुवर्णदुर्गाचं तसंच हा गोवा पण आहे आणि साईडला कनकदुर्ग पण आहे. आणि म्हणजे असे भरपूर असे दोन तीन किल्ल्यांचे जे पॉईंट इथे आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळे आमच्या बंदराची पण सुरक्षा होते. आम्ही मासेमार आहोत, तर मासेमारीच्या दृष्टीने हे बंदर हे विकसित आहे. आणि त्याला एकमेव कारण एकमेव कारण म्हणजे हा किल्ला जो आहे तो किल्ला पूर्णपणे म्हणजे म्हणतात ना की समजा काय पूर्णपणे दक्षिण दिशेकडनं वारा आला तर त्याला तो रक्षण करतो, तिथे आमच्या अँकरवरती बोटी थांबतात. आणि समजा उत्तरेकडनं वारा आला ना तर पूर्णपणे हा जो आम्हाला पॉईंट मिळाला असा व्ह्यू टोटल हा गोव्यापासून पुढचा, त्याच्यामुळे ना पूर्णपणे फोर्स हा वारा इथे अडवला जातो आणि समोर तिथे आम्हाला सुरक्षा मिळते. म्हणजे कोली बांधवांकरता पण आम्हाला हा मिळाला जबरदस्त पॉईंट आहे.
<clears throat> बरोबर. म्हणजे आपले महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांनी किती पूर्वी अभ्यास केला असेल याचं एक आपल्याला ज्वलंत उदाहरण इथे पाहायला मिळतं. कारण की गेले अनेक वर्ष म्हणजे कित्येक पिढ्या होऊन गेल्या तरी किल्ला आपले असेच आहेत, त्याच्यात एक दगडही हलले नाही. काही कारणास्तव काही दगडी हलले असतील, पण त्यांचा एक दांडगा अभ्यास आपल्याला पाहायला मिळतं. ते बरोबर आहे ना? खूप खूप धन्यवाद, तुम्ही छान माहिती दिली त्याच्याबद्दल आणि तुमच्या सेवा का त्याच्याबद्दल खूप मनापासून आभार. असे खूप कमी लोकं असतात, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा.
चला तर तुम्हाला घेऊन जातो हर्णे बंदरावर. हर्णे बंदर हे दापोलीमधील एक मुख्य बाजारपेठ आहे. हर्णे बंदरावर येण्यासाठी दोन ते तीन मार्ग आहेत. हर्णे बंदर हे दापोलीमधील मच्छीमारीचं मुख्य बंदर म्हणून या बंदराची एक ओळख आहे. या बंदरावर सकाळी आणि संध्याकाळी मासळी बाजार भरतो. या बाजाराला मच्छीमारीचा मोठ्या प्रमाणात लिलाव केला जातो. अनेक मोठमोठे ग्राहक इथे माल घेण्यासाठी येत असतात. या बंदरावर प्रामुख्याने माल मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर अशा अनेक ठिकाणी हॉटेल तसेच मासळी बाजारात निर्यात केला जातो. त्यामुळे या लिलावाला प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, सुरमई, पापलेट, कोलंबी, बोंबील, बग्या अशा प्रकारचे मासे विक्रीसाठी ठेवले जातात. त्याचप्रमाणे इथे सुकी मच्छीही विक्रीसाठी ठेवली जाते. हे बघा, इथे छोट्या माशांपासून अगदी मोठ्या माशांपर्यंत वेगवेगळे मासे विक्रीसाठी ठेवले जातात. या बंदराला एक विशेष आकर्षण आहे. या बंदराशेजारी तीन किल्ले आहेत. एक म्हणजे आपल्याला गोवा किल्ला पाहायला मिळतो, त्याचबरोबर कनकदुर्ग किल्ला आणि Suvarndurg किल्ला असे तीन किल्ले आपल्याला या बंदराबाजूलाच पाहायला मिळतात. त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची आवर्जून गर्दी असते आणि अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. या बंदरावर समुद्रकिनारी माल ने आण करण्यासाठी अजूनही पारंपरिक पद्धतीचा म्हणजेच बैलगाडीचा वापर प्रामुख्याने केला जातो. मावशी, तुम्ही किती वर्षापासून करताय मच्छीचा?
आम्ही लहानपणापासून धंदा करतो.
इकडचे हरणाचे आहेत तुम्ही?
हरणातलेच आम्ही.
हे बघा, आम्ही इल- मावशी, आम्ही इलण्याचे आहे. इलण्याची पालखी येते ना तुमच्याकडे? इलण्याची इलण्याची.
येलणे येलणे.
गाईज, आजचा एपिसोड इकडेच थांबवतो. पुन्हा एकदा भेटू नव्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत गोवा किल्ला आणि त्याचबरोबर हर्णे बंदर दापोलीमधील ही दोन ठिकाणं कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि Sam Safarnama vlog इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चलो, बाय बाय.